लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील जंगलांमध्ये स्थानिकांमार्फत घुसखोरी करून खैर सागाच्या मौल्यवान वृक्ष प्रजातीची सर्रासपणे कत्तल करत तस्करी करणारा गुजरातचा कुख्यात तस्कर संशयित नवसुबाई लोहार उर्फ पुष्पा यास वनविकास महामंडळाच्या 4 पथकानं नाशिक शहरातील पेठनाका येथे सापळा रचून सिनेस्टाईल पद्धतीनं जाळ्यात घेतलेला आहे. न्यायालयानं त्यास 3 दिवसाची वनकोठडी सुनावलेली होती. रविवारी पुन्हा नवसुबाई यास न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं पुन्हा 5 दिवसाची वनकोठडी दिलेली आहे.
नाशिक जिल्ह्यातील सीमावर्ती भागात FDCMचा जो खैराचा जो चांगला भाग आहे, तसेच प्रादेशिकचा साग आणि खैराचा जो भाग आहे, या भागामध्ये एक नवसू लोहार नावाचा व्यक्ती वारंवार वनगुन्हा करत होता, खैराची तस्करी करत होता. जो व्यक्ती त्याच्या गावामध्ये सीमावर्ती भागामध्ये पुष्पा या नावाने ओळखला जातो किंवा तो पुष्पासारखा राहून समाजामध्ये एक चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. या आरोपीच्या मागे आम्ही खूप दिवसापासून होतो. आत्ताच काही दिवसापूर्वी आम्ही त्याला अटक केली आणि त्याला कोर्टामध्ये हजर केले असता कोर्टाने प्रथम आम्हाला 2 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली आणि पुन्हा काल वाढवून 5 दिवसाची फॉरेस्ट कस्टडी दिली. त्याच्याकडून आम्हाला इतर त्याच्या साथीदारांचे नावे मिळाले आहेत, त्यानुसार आम्ही तपास करत आहोत.
सीमावर्ती भागात वनविभाग प्रादेशिक आणि वनविकास महामंडळाच्या अखत्यारीतील जंगलात घुसखोरी करून तस्करांची टोळी चालवणारा अट्टल नवसुबाई हा वनविभागाला मागील अनेक वर्षापासून हवा होता. प्रादेशिक वनविभागाच्या यादीवर त्याच्याविरुद्ध 3 तर FDCMच्या यादीवर यापूर्वी 5 असे एकूण 8 आणि स्थानिक पोलीस ठाण्यात मारहाणीचे 2 असे तब्बल 10 गुन्हे दाखल असल्याचा प्रथमदर्शनी तपासात समोर आलेला आहे. मागील 6 ते 7 वर्षांपासून हा वनविभागाच्या हाती लागत नव्हता. आता वनविकास महामंडळाच्या पथकानं त्याला ताब्यात घेतल्यानंतर आंतरराज्य तस्करीचा रॅकेट देखील उघड होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे गुटखा बनवण्यासाठी या मौल्यवान लाकडाची तस्करी केली जात होती.
सीमावर्ती भागामध्ये आम्ही त्याला घेऊन जंगल पंचनामे आणि मेमोरँडम पंचनामाही केलेला आहे. सामान्य नागरिकांमध्ये आम्ही अशा प्रवृत्ती वाढू नये यासाठी आम्ही जनजागृतीही करत आहोत. तसेच इतर जे त्याचे आरोपी आहेत किंवा जिथं तो माल पुरवत होता गुजरातमध्ये, अशा काही व्यक्तींची नावे समोर आलेली आहेत. त्या मोठ्या व्यापाऱ्यांनाही आम्ही लवकरच पकडणार आहोत. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशा कोणत्याही पुष्पा प्रवृत्तींचा त्यांना स्टेटस किंवा हे करून त्यांना प्रवृत्तींना जोर देऊ नये. अशा प्रवृत्तींचा आपण वेळीच नायनाट केला पाहिजे. धन्यवाद.
नवसुबाई हा गुजरात स्थित 10 ते 12 जणांची टोळी सोबत घेत आणि सीमावर्ती भागात शिरकाव करत असत. यासाठी सीमावर्ती भागातील स्थानिक आदिवासी लोकांची तो मदत घेत असायचा. वेळेप्रसंगी वनपथकावर दगडफेक, वृक्षतोड आणि जंगलात जाण्याच्या या बाहेर पडण्याच्या चोरवाटा दाखवण्यासाठी त्याचा वापर करत असल्याचं समोर आलेलं आहे. स्थानिकांना प्रति किलो 20 ते 25 रुपये प्रमाणे खैराचा मोबदला देऊन गुजरातमध्ये सुमारे 30 ते 40 रुपये प्रति किलो या दरानं विक्री करत असल्याचं तपासात समोर आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.